हे बघा लुंजी किती छान झालेली आहे, कलर पण खूप छान झालेला आहे, जाडसर मसाला झाला, घट्टपणा पण आला, बिलकुल लग्नात आचारी जसं बनवतात तशीच ही लुंजी झालेली आहे, अतिशय चविष्ट झालेली आहे. अशी ही चविष्ट लुंजी बनवण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप वगैरे करू नका. नमस्कार, Triguna's Kitchen मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे कैरीची लूंजी. जशी लग्नाच्या पंक्तीत बनवतात तशी मी बनवणार आहे. त्यासाठी मी हे 2 कैऱ्या घेतल्या. कैऱ्या निवडताना एकदम छान निवडायच्या, तजेलदार, सुकलेल्या वगैरे नाही निवडायच्या. तर 15 मिनिटं झाले मी हे पाण्यात भिजत घातल्या होत्या. भिजत घातल्या कारण की हे जे चीक असते आंब्याचा हा सगळा निघाला पाहिजे, म्हणून स्वच्छ असे धुवून घ्यायच्या आणि छान कपड्याला पुसून घ्यायच्या, एकदम कोरड्या करायच्या. आता हे पुसून घेतलेले, आता कट करून घेते. सुरुवातीला समोरचा पोर्शन काढून घ्यायचा. ही कोळ यातली पूर्णपणे पकलेली आहे म्हणून मी साईड साईडनं कापून घेते. असे मी सगळे काप करून घेतले. शक्यतो थोडे थोडे मोठ्याच फोडी घेतल्या कारण की लुंजी छान लागते मोठ्या फोडीची. आता गॅस चालू करते फोडणीची तयारी करायसाठी. मी सगळे जे मसाले घेतले आहेत ते या चमच्यानुसार घेतलेले आहे, या चमच्याच्या मापाने घेतलेले आहे. 2 चमचे अख्खे धने घेतले, 1 चमचा जिरा घेतला आणि 1 चमचा सोप घेतले. हे जाडसर कुटून घेते कारण की लग्नाच्या पंक्तीत जाडसर तर असतेच मसाला, पण दाटसर सुद्धा असते. हे सगळं यासाठी मी थोडंसं जाडसर कुटून घेते. असं हे जाडसर कुटलेलं आहे. धने, सोप आणि जिरं. कढईत तेल टाकते. हे शेंगदाणा तेल आहे. तेल थोडंसं जास्त टाकायचं कारण की तवंग आला पाहिजे लोणचीवर. तेल गरम झालं, अर्धा चमचा मोहरी टाकते. मोहरी छान तडतडली, मेथी दाणे टाकते अर्धा चमचा आणि हा कुटलेला मसाला टाकते. गॅस स्लोच ठेवायचा, नाहीतर मग सगळे मसाले जळून जातील. आता ही कलोंजी टाकते. आता आंब्याच्या फोडी टाकून घेते.
आंब्याच्या फोडी छान मिक्स करून घेते. गॅस एकदम स्लो ठेवलेला आहे. 1 मिनिट तेलात असंच राहू देते मी, छान वाफ येते. आता हळद टाकते. हळद एकदम कमी टाकते, कारण की आपल्याला लाल कलर आला पाहिजे लुंजीला. हे काश्मीरी लाल तिखट घेतलं 2 चमचे, ते टाकते, यामुळे कलर चांगला येईल लुंजीला. ही लुंजी तिखट पण पाहिजे आपल्याला, तर हे लाल तिखट, तिखट येण्यासाठी हे लाल तिखट टाकते आणि आवश्यकतेनुसार मीठ टाकते. सगळं मिक्स करून घेते. उन्हाळ्याच्या दिवसात मार्केटमध्ये कैऱ्या खूप असतात, त्यामुळे असे नवीन नवीन पदार्थ चटकदार केले की जेवण पण चांगलं जाते. असे चटकदार कैरीचे पदार्थ मी माझ्या चॅनलवर टाकलेले आहे, तुम्ही जाऊन पाहू शकता. 1 वाटी कैरीच्या फोडी होत्या तर 1 वाटी पाणी टाकते. हे आंब्याच्या फोडी चांगल्या शिजल्या पाहिजे, कारण की गूळ टाकल्यानंतर आंब्याच्या फोडी शिजत नाही, म्हणून मी हे आता शिजू देते आणि याच्यावर झाकण ठेवते. थोड्या थोड्या वेळानं उघडून पाहत. 1 मिनिट झालेला आहे, मी पाहते कैरी शिजली की नाही. हे बघा, कैरी शिजलेली आहे. आता या स्टेजवर टाकते मी अर्धा चमचा गोडा मसाला. तुम्ही साधा मसाला टाकला तरी चालते. 1 वाटी गूळ टाकते, कारण की माझे हे कैरी आहे ना तर खूप आंबट आहे. तुम्ही तुमच्या कैरीनुसार गोड कमी जास्त करू शकता. मी गॅस मीडियम केलेला आहे. आणि जेव्हा लग्नाच्या पंक्तीमध्ये आचारी जेव्हा लुंजी बनवतात ना, तर तेव्हा एक सिक्रेट टाकतात, ते म्हणजे चाट मसाला आणि काळं मीठ. त्यामुळे अतिशय चविष्ट लुंजी बनते. आता हे सगळं टाकून झालं याच्यामध्ये. आता याच्यावर मी झाकण ठेवते आणि गॅस थोडासा हाय करते.
आता पाहू आपण. तुम्ही बघू शकता गूळ सगळा मेल्ट झालेला आहे. लुंजीला चकाकी पण छान आलेली आहे, कलर पण छान आलेला आहे. आता जरी हे पातळ दिसत असली तरी थंडी झाली की घट्ट होते. लग्नाच्या पंक्तीमध्ये असाच थोडासा दाटसर थोडासा जाडसर मसाला असता. तुम्ही बघू शकता परफेक्ट तसाच झालेला आहे. तुम्ही करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमची लुंजी कशी झाली ते. आता गॅस बंद करते.